Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मोहदा येथे संयुक्त विद्यमाने श्री शिवपुराण कथा साप्ताहाचे आयोजन. मोहदा येथे महिला शिवपुराण समिती, हनुमान मंदिर देवस्थान, सोमेश्वर शिव मंदिर, जय हिंद दुर्गा उत्सव मंडळ, नवयुवक दुर्गा उत्सव मंडळ, भागवत सप्ताह समितीच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारीपर्यंत गुरुमाऊली शांताबाई रोकडे नारायण महाराज संस्थान, जगदंबा नगरी, हनुमान मंदिराजवळ, सराटी रोड, मोहदा येथे श्री शिवपुराण कथाकार हभप सोनाली दिदी महाजन आळंदीकर यांच्या मधुरवाणीतून श्री शिवपुराण कथा वाचन केले जात आहे. श्री शिवपुराण कथा ऐकण्यासाठी मोहदा गावातील तसेच परिसरातील महिला, पुरुष, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री शिवपुराण कथा श्रवण करीत आहेत. तसेच दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.
पण ज्याने जेवढा अमृताचा कथेमध्ये होतोय, पण आपलं पात्र किती आहे की जेवढं पात्र आपल्याकडे आहे तेवढं आपण घेऊन जाणार. म्हणून श्रद्धे सूतजी महाराज शौनकादिक ऋषींना तीर्थराज प्रयागच्या दिव्य भूमीमध्ये सांगतायत, हे महात्मन, आहे जे पाप आहे ते पाप नाहीसे करण्यासाठी सक्षम ही कथा आहे. चार प्रकारचे पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष देणारी ही कथा आहे. शिवपुराण किती श्रेष्ठ आहे म्हणतात. सातही दिवस जर शिवपुराण कथा श्रवण केली तर पूर्ण होत असतात, त्याच्या चित्ताची शुद्धी होत असते आणि त्याला भगवान श्री शिवजींची कृपा त्याच्यावर होत असते. असे भगवान जे.